नमस्कार, मी श्रीशैल गौरण्णा तळवार, महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळाचे माजी उपाध्यक्ष. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचे 52वे राज्यस्तरीय अधिवेशन रविवार दिनांक 19जानेवारी,2025 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर येथे होणार असल्याची माहिती महामंडळाचे सहकार्य श्री शिवाजी खडेकर सर, महामंडळाचे अध्यक्ष अनिलजी माने सर, कार्याध्यक्ष मोरेश्वर वासेकर सर, पुणे विभागीय मंडळाचे गोवर्धन पांडुळे सर व महामंडळाचे माजी उपाध्यक्ष श्रीशैल तळवार यांनी दिली आहे. अहमदनगर नेवासा येथील त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलात 15 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झालेल्या महामंडळाचे कार्यकारिणीच्या सभेत सदरची घोषणा करण्यात आली. या राज्यस्तरीय अधिवेशनाला महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातून शिक्षकेतर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व शासनास आपली एक संघटनेची एकजुटता दाखवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. या अधिवेशनात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अनेक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यात येणार आहे. त्यात शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केल्याप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील सरसकट 10, 20, 30च्या लाभाची योजना मंजूर करण्याबाबत, 24 वर्षाची आश्वासित भरती योजनेचा लाभ देण्याबाबत, शिपाईसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया त्वरित राबविण्याबाबत, शिक्षकेतर पदामधून शिक्षक संवर्ग बदलण्याबाबत आदी अनेक विषयावर निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहिती महामंडळाचे माजी उपाध्यक्ष श्रीशैल तळवार यांनी दिली आहे. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकेतर बंधू भगिनी या अधिवेशनाला उपस्थिती देऊन आपल्या जिल्ह्याची एकजुटता दाखवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.